नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी लिंबू घेतलेले आहेत, 7-8 लिंबू आहेत. त्याच्यापासून आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे. घरच्या साहित्यापासून बनणारी रेसिपी आहे आणि वर्षभर टिकणारी आहे. खूप सुंदर होते ही रेसिपी. आता आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत लिंबू आणि छान त्याचं पाणी पुसून काढायचं आहे. आता पाण्यामधून काढून घेतलेली आहेत लिंब. आता आपण कपड्याने छान पुसून घेऊ. अजिबात ओलं राहिलं नाही पाहिजे, पाणी लागलं नाही पाहिजे जास्त असं त्या रेसिपीला. आपल्याला वर्षभर टिकवायची असते म्हणून पाणी न लागता अशी रेसिपी करायची आहे. सगळी छान स्वच्छ पुसून घेतलेली आहे कोरडी करून. आता आपण त्याला कापून घेऊ. 4 फोडी करायच्या आहेत आणि बिया काढून घ्यायच्या आहेत. लिंबाचे अनेक प्रकारचा आपल्याला उपयोग होतो. लिंबू सरबत बनवतात, लिंबू अनेक पदार्थामध्ये पिळून खाऊ शकतो आपण. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, त्याच्यामुळे आपल्या शरीराला छान पचनासाठी सुद्धा मदत होते लिंबाची. कापून घ्यायचं आणि बिया सगळ्या काढून टाकायच्यात, एकही बी त्याच्यात ठेवायची नाही, नाहीतर रेसिपी आपली कडू होते. आता बिया काढून घेतलेल्या आहेत आणि छान फोडी करून घेतलेल्या आहेत. 2 लिंब मी अशीच ठेवलेली आहेत अर्धी अर्धी कापून. आता हे आपल्याला बाजूला ठेवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये छान आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे. पातेल्यामध्ये आपल्याला 1 वाटी गूळ घालायचा आहे. छोटी वाटी आहे कारण आपली लिंब थोडी थोडी कमीच आहेत, अशी 7-8च आहेत, जास्त नाहीत, त्याच्यामुळे छोटी एक वाटी भरपूर झालं. आणि हा एक मी मसाला घेतला आहे, त्याच्यामध्ये राईच्या डाळी आहेत, मेथीच्या डाळ आहे, हिंग आहे आणि आपला बेडगी मिरची मसाला आहे, काश्मीरी मसाला आहे आणि थोडासा तिखट मसाला आहे. असं सगळा हा मसाला मी एकत्र करून घेतलेला आहे. तो एक वाटीभर आपल्याला घालायचा आहे. मोहरीची डाळ आणि मेथीची डाळ त्याचा खमंग स्वाद येतो ह्या रेसिपीमध्ये आणि छान स्वाद आहे हिंगाचा. आता मी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्या आधी आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि कडकडीत तेल त्याच्यावर ओतायचं आहे, सगळं मिक्स करून.
आपल्याला वर्षभर टिकवायचे अशी रेसिपी करायची आहे, त्याच्यामुळं तेल कडकडीत असं गरम ओतून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये आणि सगळा गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही किती मस्त कलर आलेला आहे आपल्या मसाल्याचा त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये मोहरीची डाळ, मेथीची डाळ, हिंग गरम तेलामध्ये छान फोडणी बसते आणि मस्त सुगंध सुटलेला असतो त्याचा. आता आपल्याला फोडी लिंबाच्या घालायच्या नाही, त्या बाजूला ठेवून द्यायच्या थोड्या वेळ. सगळं हे मिश्रण केलेलं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि गूळ विरघळून घ्यायचा आहे. घरच्या साहित्यापासून 5-10 मिनिटात होणारी रेसिपी झटपट करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मैत्रिणींनो तुम्हाला ही झटपट होणारी लिंबाची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटमध्ये जरूर कळवा. अप्रतिम कलर येतो मसाल्यांचा, कारण त्याच्यात काश्मीरी मसाला आहे आणि तिखट थोडा मसाला आहे. आता हे थंड झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. छान असं मोहरीची डाळ आणि मेथीची कुरिया ते छान त्याच्यामध्ये घोळलेले आहेत, सगळा मसाला, मीठ वगैरे. आता आपण लिंबाच्या फोडी त्याच्यात घालून घेऊ. आपल्याला उन्हात ठेवायचं नाही किंवा जास्त वेळ मीठ आणि हळद लावून लिंबू ठेवायचं नाही. झटकापट होणारी रेसिपी आहे आणि तुम्ही आता हे 2 दिवस असं ठेवू शकता मुरवायला आणि असं पण तुम्ही खाऊ शकता. असं लिंबाचं लोणचं आपलं झालेलं आहे. आता मी 2 लिंब अशीच ठेवली होती, ती अर्धी अर्धी कापून घेतले आणि त्याचा रस पिळायचा त्याच्यामध्ये. तो रस पिळल्यानंतर आपल्याला विनेगरची किंवा अशी साठवायची गरज अजिबात लागत नाही, म्हणून आपल्याला हा लिंबाचा छान रस पिळून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. लिंबाचा रस पिळल्याने रेसिपी आपली छान टिकून राहते आणि आपलं त्याच्यामध्ये मीठ पण आहे त्याच्या, म्हणून आपली रेसिपी छान वर्षभर टिकायला मदत होईल. आता आपण त्याच्यात बी गेलेली आहे ती काढून घेतलेली आहे आणि लिंबू पिळल्यानंतर छान आपल्याला घोळून घ्यायचं आहे. मस्त कलर आणि चटपटीत आपलं लोणचं लिंबाचं तयार झालेलं आहे. कशाचीही गरज लागत नाही आपल्याला, उन्हात ठेवायची गरज लागत नाही किंवा काही नाही. असं सगळं तुम्ही घरच्या घरी करा, घरच्या साहित्यापासून, आणि बरणीत भरून ठेवा. बरणीत भरल्यानंतर 2 दिवस छान मुरत ठेवा त्याला.
आणि 2-3 दिवसानंतर तुम्ही जरा हलवून वर खाली करायचं आहे. असं 2-3 वेळा करा म्हणजे छान ते मुरलं जाईल. आता मी सगळं भरून घेतलेलं आहे, पाहू शकतात त्याचं टेक्स्चर किती मस्त आले, तोंडाला पाणी सुटल्यासारखं झाले आता. आणि तेल हे पूर्ण लिंबाच्या फोडी बुडस तोपर्यंत वरती आपल्याला तेल ठेवायचं आहे. वरती तेल याच्यासाठी ठेवायचं आहे की आपल्या लिंबाच्या लोणच्याला बुरशी न येते किंवा असं खराब न होऊ म्हणून तेल पूर्ण लिंबाच्या फोडी बुडन असं आपल्याला तेल घालायचं आहे त्याच्यामध्ये. छान वर्षभर टिकणारं लोणचं झालेलं आहे मैत्रिणींनो, करून पहा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला हे कसं लोणचं वाटलं. बाय ना मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीत.